कंचाड खानिवली कुडूस मार्गावर खोदकाम करून रस्त्याची तर वाटच लावली, मात्र या खोदकामामुळे अपघाताची भीती वर्तवण्यात येत आहे. कंचाड खानिवली कुडूस मार्गालगत खोदकाम करून केबल टाकण्याच्या नावाखाली मार्ग जागोजागी खोदून टाकल्याने रस्त्यावर अनेक अपघात होत असून हा मार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. भावेघर येथे असलेल्या वीज वितरणच्या फीटरवरून कुडूस ग्रामपंचायत हद्दीतील कोका कोला कंपनीच्या फीटरपर्यंत केबल टाकली जात आहे. ठेकेदाराला या कामाचा ठेका देण्यात आला असून त्याने रस्त्यालगतच शासनाचे नियम धाब्यावर बसवून ही लाईन टाकण्याचे काम सुरू केले आहे. यामुळे डांबरी रस्त्याची पार वाट लावत 1.5 मीटरचा संपूर्ण पट्टा उखडून टाकला गेला आहे. गेल्या 2 ते 3 आठवड्यांपासून कुडूस कंचाड फाटा ते खानिवली मार्गावर रस्त्याच्या कडेला या पॉवर लाईनसाठी खोदकाम सुरू आहे. डांबरी पट्टा चक्क खोदून रस्त्याची पार वाट लावली आहे. रस्त्यावरच ही खोदून माती टाकत असल्याने अनेक वेळा छोटे मोठे अपघात होत आहे. यामध्ये मोटरसायकल आणि कारचे अपघात होत आहेत. शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून बनवलेला रस्ता आणि या रस्त्याची खोदून पार वाट लावण्याचे विकासाची कामे म्हणावी की खर्चासाठी विकास म्हणावा? तर वीज वितरण वाडाचे उपअभियंता अविनाश कटकवार सांगतात की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व परवानग्या घेऊनच ही लाईन टाकण्याचे काम सुरू आहे. या संदर्भात कोणाची काही तक्रार असेल तर ते त्यांनी लेखी स्वरूपात द्यावी, अशी माहिती त्यांनी दिली. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांनी सांगितले की उपअभियंत्यांमार्फत या रस्त्याची पाहणी करून या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊ, अशी माहिती दिली. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये काही वर्षापूर्वी झालेला हा नवीन रस्ता आणि त्या रस्त्यालगत असलेला डांबरी पट्टा आता या केबल लाईनसाठी पूर्णपणे उखडून टाकला आहे. तर ठेकेदाराने जसा रस्ता होता त्याचप्रमाणे बनवून देण्याचे सांगितले.